C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देत सोमवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने मोठी खळबळ उडाली. राज्यातील क्रीडा क्षेत्रात काम करीत असताना अनेक गैरप्रकार अनुभवले, अडचणी आल्या असे कारण त्यांनी दिले असले तरी त्यांच्यावर उद्धव ठाकरे गटाकडून मोठ्या रोषालाही सामोरे जावे लागत आहे. शेवटी सत्ता तिकडे प्रत्येकजण जाताना दिसतोय, कारण प्रत्येकाला आपली कामे होणे महत्त्वाचे वाटत आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा संकुल उभारायचे आहे, त्यासाठी भरघोस निधीची गरज असल्याचेही त्यांनी सांगितले. एकूणच मतदारसंघातील त्यांचा शिंदे गटातील प्रवेश मात्र बाबर गटासाठी फायदेशीर ठरणार आहे. अगोदरपासूनच बाबर गट व पैलवान चंद्रहार पाटील यांचे संबंध जवळचे आहेत. स्वर्गीय अनिल भाऊंनी पैलवान चंद्रहार पाटील यांना जिल्हा परिषदेवर पाठवून त्यांना राजकीय क्षेत्रात आणले होते. तेव्हापासून बाबर गटातील अनेकांचे पैलवान चंद्रहार पाटील यांच्यासोबत जिव्हाळ्याचे संबंध होते. अशा अनेक कार्यकर्त्यांची लोकसभेवेळी मोठी अडचण झाली होती. आता मात्र पैलवान चंद्रहार पाटीलच शिंदे गटात आल्याने बाबर गटाची ताकद हमखास वाढणार आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी भाळवणी गटात याचा फायदा बाबर गटाला होणार आहे. एकूणच पैलवान चंद्रहार पाटील यांच्या शिंदे गटातील प्रवेशानेही राजकीय समीकरणे बदलणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.